राष्ट्रीय हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ भक्कमपणे जनसुराज्य पक्ष लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या पाठीशी असणार आहे. लोकसभा मतदारसंघाच्या जागांची मागणी आम्ही करत नाही. मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेल्या भाजपाने विधानसभा निवडणुकीच्या वेळी जनसुराज्य पक्षाला सन्मानजनक जागा सोडाव्यात. सांगली जिल्ह्यातील जत आणि मिरजबरोबरच कोल्हापुरातील काही विधानसभा मतदारसंघावर आमचा दावा आहे, अशी माहिती जनसुराज्य पक्षाचे नेते आणि माजी मंत्री विनय कोरे यांनी दिली. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसुराज्य पक्षाच्या संवाद सुराज्य युवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कोरे हे बोलत होते. जनसुराज्य पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी मिरजेचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सुजाता पाटील यांच्यासहित अन्य मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री विनय कोरे यांच्या उपस्थितीत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण धेडे, आनंद सागर पुजारी, कासम मुल्ला, रियाज मुजावर यांच्यासहित यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केला. राज्यात महाविकास आघाडी किंवा महायुतीतील जागांचा तिढा अद्याप सुटलेला नाही. अजून 2 दिवस तरी याबाबत वाट बघावी लागेल. दुर्दैवाने किंवा अगोदर घडलेल्या राजकीय घडामोडींच्या प्रतिक्रिया म्हणा, भिन्न विचारसरणीचे पक्ष एकत्र येऊन आघाड्या केल्या आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत गुण्यागोविंदाने लगेच तिढा सोडविता येत नसतो. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत स्थानिक विषयापेक्षा राष्ट्रीय हित आणि विकासाच्या मुद्द्यावरच मतदार मतदान करतील, माजी मंत्री विनय कोरे यांनी यावेळी सांगितलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षांनी नेहमी धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला, अल्पसंख्याक आणि दलित समाजाचा मतासाठी वापर केला, असे सांगून विनय कोरे पुढे म्हणाले, जाती आणि धर्माच्या नावावर मत मागणाऱ्या व्यवस्थेऐवजी विकासाच्या नावावर मत मागणारी व्यवस्था निर्माण करावी लागेल.
प्रामुख्यानं मी पत्रकारांच्यासाठी जाणीवपूर्वक सांगेन की खरोखर माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या 5 वर्षातल्या केंद्राच्या कामगिरीकडे ज्यावेळेला बघतो त्यावेळेला नरेंद्र मोदी हे भाजपचे नेते आहेत असं बघण्यापेक्षा खरं तर नरेंद्र मोदीसारख्या एका ह्या देशाच्या पंतप्रधानांना या देशाला समर्थ नेतृत्व दिलं आणि हे समर्थ नेतृत्व जगासमोर अभिमानानं उभा केलं, ही वस्तुस्थिती मान्य करायला मला कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही. आणि म्हणून याच वेगानं जर आपल्याला जायचं असेल तर आम्ही जनसुराज्य शक्तीच्या वतीने प्रामुख्यानं लोकसभांच्या निवडणुकींच्या मध्ये कुठलीही अपेक्षा केलेली नाही. आज जनसुराज्य शक्ती लोकसभेसाठी कुठली तरी आम्हाला जागा द्या, प्रामुख्यानं त्या जागा आम्हाला लढवायला द्या, मग आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, हा विचार आम्ही त्यांच्यासमोर मांडायचा प्रयत्न करत नाही. पण प्रामुख्यानं जो नॅशनल व्ह्यू ज्याला आपण म्हणतो, एक राष्ट्रीय विचार म्हणून पुन्हा हे सरकार आलं पाहिजे. आणि ज्या दिशेनं आज आपण तिसऱ्या जगातल्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करायचा प्रयत्न करतोय, ती वाटचाल ह्या देशातल्या सामान्य माणसाला आर्थिक ताकद देणारी, सन्मान देणारी, त्याला चांगलं जीवन जगण्याची हिंमत देणारी ताकद ठरू शकते. आणि म्हणून पूर्णपणे आपलं सगळ्यांचं समर्थन खरं तर लोकसभेच्या निवडणुकीला नरेंद्र मोदींना करायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतला आहे. पण मला प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाच्या राज्यातल्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं सांगितलं पाहिजे की ज्या वेळेला केंद्रात अशा प्रकारचं धोरण एक मित्र पक्ष म्हणून जनसुराज्य शक्तीसारखा पक्ष त्या ठिकाणी घेतोय, त्यावेळेला महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकांच्या मध्ये मात्र ही मित्राची भूमिका तुम्ही सुद्धा मोठ्या भावाप्रमाणे त्या ठिकाणी निभावली पाहिजे, ही आम्हा सगळ्यांची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आज जनसुराज्य शक्तीसारखा एक ह्या देशाच्या विकासाचा, देशाच्या लोकशाहीच्या पावित्र्याचा विचार करणारा विचार ह्या राज्यामध्ये ताकदीनं उभा करत असताना महाराष्ट्र विधिमंडळाच्या निवडणुकांच्या मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाला सन्मानजनक जागा भारतीय जनता पक्षाला सोडाव्या लागतील. आणि हे जाहीर आव्हान किंवा जाहीर आमचं असणारी भावना मी आज मिरजेच्या ह्या व्यासपीठावरून त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. आज जत सारखा मतदारसंघ असेल, मिरज सारखा मतदारसंघ असेल, कोल्हापूर जिल्ह्यातले आमचे काही मतदारसंघ आहेत, सोलापूर जिल्ह्यातले काही मतदारसंघ आहेत, मराठवाड्यातले काही मतदारसंघ आहेत, आज नाशिक जिल्ह्यात मालेगावमध्ये आमचे आमदार होते, अशी काही ताकद असणारी जे काही मतदारसंघ आहेत, ह्यात जिथं जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद आहे, जिथं जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं काही विचार ह्या राज्याला देऊ शकतात, त्या जागा या पक्षाला त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. ही आग्रही भूमिका मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी मांडतोय. आणि सामान्य माणसांच्या माध्यमातून असामान्य राजकीय नेता उभा करायचा जो हा विचार सुराज्याच्या माध्यमातून आपण घेऊन निघालोय, त्या विश्वासानं जे तुम्ही सगळी मंडळी ह्या प्रवाहात आलाय, यातून निश्चितपणाने एक मोठी सामान्यांची शक्ती त्या ठिकाणी आपण सगळेजण निर्माण करूया. मी जरी ह्या पक्षाचा प्रमुख असलो तर प्रामुख्याने मी सातत्यानं सांगतोय की संस्कार संकल्प सिद्धी ओळख नव्या महाराष्ट्राची हा विचार आपण सगळ्यांनी संघटित शक्तीच्या माध्यमातून मांडायचा प्रयत्न करतोय. पक्षापेक्षा आपल्या सगळ्यांच्या ह्या शक्तीला, गुलालाच्या ह्या मुठीला, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातल्या प्रगतीचं, लोकशाहीचं पावित्र्य राखण्याचं साधन आपण बनवायचं आहे आणि ते बनवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या हातून उद्याच्या काळामध्ये घडावं एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
त्या ठिकाणी स्थापना झाली आणि एका अशा संघर्षमय परिस्थितीमध्ये या पक्षानं त्या ठिकाणी 4 विधानसभेमध्ये सदस्य पाठवले पहिल्या झटक्यात. त्याचबरोबर सावकार साहेबांना त्या ठिकाणी सन्मानपूर्वक मंत्रिपद देण्यात आलं.
हा अतिशय पश्चिम महाराष्ट्रातला संघर्षातला एक असा छोटासा पक्ष त्या ठिकाणी उदयास आला आणि एक चांगलं कार्य त्या ठिकाणी करत आम्ही या ठिकाणी ह्या राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळं स्थान आपल्या पक्षाचं निर्माण केलं. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला आम्हाला सगळ्यांना लक्षात आलं की भाजपासारखा हा एक राष्ट्रीय पक्ष जो अतिशय सन्मानपूर्वक आमच्या पक्षाला त्या ठिकाणी स्थान देते, त्याचबरोबर या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं जे कणखर आणि एक धाडसी व्यक्तिमत्व नेतृत्व या देशाला मिळाले, त्या दृष्टिकोनातनं आम्ही सगळ्यांनी एक विचार केला, पक्षाचे कार्यकर्ते केले, आपण ह्या भाजपाबरोबर एक घटक पक्ष मित्र पक्ष जायचं. त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या काळामध्ये पक्षाच्या या आम्हाला घटक पक्ष करण्यामध्ये ते आणि चंद्रकांतदादा पाटील यांनी पुढाकार घेतला आणि.